नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवार आहे. आज मोठा व्हिडिओ बनवलाच नाही, कारण की ना नेटच्या प्रॉब्लेममुळे व्हिडिओच अपलोड होत नाही, थोडंसं नेटवर्क कमी आहे त्याच्यामुळं. तर आपला चालू आहे ऊस लावायचा. आपण बघितलं ना, आपण मागच्या व्हिडिओत, म्हणजे हा व्हिडिओ लवकरच येईल मागच्या व्हिडिओच्या एक व्हिडिओमध्ये आहे, पण मागच्या व्हिडिओत आपण ऊस तोडला होता. त्याच्यानंतर आपण अशा कांड्या केल्या होत्या एवढ्याल्या बारीक बारीक, तर त्या कांड्या आपण बैलगाडीत भरून आणल्यात. आणि आपल्या काटवातलं शेत आहे ना, तर तिथं अशा लाईन पाडल्यात, सऱ्या पाडल्यात. तर ह्या कांड्या बनवून आणल्यात ना, तर ह्या कांड्या आपण बैलगाडीतून अशा खाली अंदाजा अंदाजाने थोड्या थोड्या अंतराने ह्या कांड्या अशा हातात घ्यायच्या, ह्या अशा टाकून द्यायच्या. इकडं इकडल्या सरीत काय टाकून द्यायच्यात, परत बैलगाडीच्या डा इकडच्या बाजूच्या अशा काय टाकून द्यायच्यात, अशा घ्यायच्या, अशा पलीकडे टाकून द्यायच्या. तर अशा आपण ऊसाच्या कांड्या टाकतो आणि आई सरीवर कांड्या ठेवते. तर असं आज आपलं अर्ध शेत मजूर लोक भेटले होते ना, तर त्याच्यामुळे आपलं अर्ध शेत लावायचं झालेलं आहे. इकडं सरीवर तुम्हाला पांढरे पांढरे काटकं दिसतात ना, तर ते पांढरे काटकं दिसणारे तो ऊस आहे. तो आपण रस्त्याच्या कडेने लावत आलोत काटवनातल्या शेतात, तर रस्त्याच्या कडेपर्यंत इथपर्यंत लावलेत आणि एवढं शेत लावायचं राहिलं, उद्याच्याला लावून होईल. आज फक्त ऊस आपण सरीवरती ठेवून घेतलाय, मग उद्याच्याला सरीत पाणी सोडायचं आणि ऊस ऊस ते चिखलात डुबून टाकायचा. तर उद्याच्याला मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि मी जे खाली जे ऊसाचे कांड्या टाकल्यात ना, तर ते आई सरीवर ठेवते व्यवस्थित. तर असं चालू आहे. आणि बैल आज दिवसभर चालू आहेत. सकाळी दहा वाजता झोपलेत ना, तर त्याच्यानंतर दुपारी फक्त एक तास आराम केला त्यांनी, म्हणजे जेवणाची सुट्टी होती ना, जेवणाच्या सुट्टीत आराम केला. त्याच्यानंतर कंटिन्यू चालू आहेत. आणि आता टाईम झाला आहे सव्वा सहा वाजलेत, तरी बैल आणखीन चालूच आहेत. आज त्यांनी खरंच आज दिवसभर लय काम केलं, कारण की सारखे बैलगाडीला चालत, परत ह्या मातीतून त्यांना बैलगाडी ओढायची. आपण ना सोपं जावा, ह्या कांड्या टाकायला सोप्या जात ना, म्हणून आपण सरीमध्येच बैलगाडी घेतली, म्हणजे शेतात बैलगाडी घातली. मग इथून जरा सोपं पडतंय, म्हणजे कांड्या जागच्या जागेवर पडतात. ह्यानी मजूर वाचतात ना, तर त्याच्यामुळं मजूर असतात म्हणून. चल चिमणी ह्याच्यात ना ऐक, थांब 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 इथंच. हां, आता थोडं अंतर पुढं आलो ना, तर मी ह्या कांड्या टाकून देतो जरा महाग. आज दिवसभर आज बाजरी पण भिजवली आपण, बाजरी बी लय पाण्याला आली होती ना, मग उद्यापासून आपल्याला ऊस लावायचा, ऊस लावण्यासाठी पाणी लागेल, तर त्याच्यामुळे आजच बाजरी लावून घेतली.
अशा मी कांड्या टाकून घेतल्यात मागं. हा बरं चालतंय. ती पाचवी लाईन नका लावायची.
हा हा ते बेजारी होती माझी मान गळत.
बर बर चालतंय, चारच लाईन घेऊ. तर या दोन्ही लाईनच्या मधलं अंतर आहे ना, चार फुटाचं अंतर आहे. चार फुट आपण सरी काढली. सरी म्हणजे हे जे खड्डे दिसत आहेत ना, आपण माती लावल्यासारखे, म्हणजे मध्ये चढ दिसतो जिथं ऊस ठेवला तिथं, आणि बाकी दोन्ही ऊसाच्या लाईनच्या मध्ये खड्डा दिसतो ना, तर त्याला सरी म्हणतात. तर अशी सरी काढली. ऊस ना लय वजनदार ऊस आहे ना, तर त्याच्यामुळे बैलांची फजिती निघते मातीतून चालायला. पण काम तर करावं लागते, त्यांना करावं लागते, मला बी करावं लागते. सव्वा सहा वाजले तर आई मोत्या इकडे काटून होता. आपण म्हणतो हे घरी नसतो घरी नसतो. मला वाटतं बैलगाडी मागं आले काय की, नाही तर पप्पानी जनावर आणलेत का काय इकडं. मला हे तिकडं दिसला मोत्या, कुठं इथून शंभर मीटर लांब असन. मोत्या चल इकडे ये, लवकर ये. मित्रांनो मोत्या ना असा काट्या कुठे फिरतो ना, तर त्याच्यामुळे तो लंगडा होतो. नुसतं फिरास्त झालंय. आपल्याला कमेंट आली ह्याला धुवून काढायचं म्हणून, मी उद्याच्याला ह्याला धुवून काढणार आहे मोत्याला. तसं मध्ये त्याला मी धुतलं होतं, पण धुतलं की ते चिखलात लोंबकळते. ए बैल चालले तर पाय मोडून पळ तिकडे, पळ पळ लवकर, पळ पळ पळ. अगं हे फिरस्ते आत्ता कुठे होतं आई, मी घरी गेलो का? हा अरे मला बी प्रश्न पडला की मोत्या इतक्या लांब काटवातल्या शेतात आला कस काय. तर मी तर घरी होतो ना, तर त्यावेळेस ह्यो घरी होता. म्हणजे मी कधी पाच वाजता आई पाच वाजता घरी होतं हे, आणि पाच वाजता घरी होतं आणि आता सव्वा सहा वाजले तर ह्यो काटवात आलाय. कारण की पाच वाजल्याच्या नंतर आपले जनावर सोडले होते चरायला, तर काटवात आपले जनावर चढतात लांब लांब. हे हिरवं झाड आहे ना, ह्याच्या लांब लांब जनावर चढतात. तर तिथं होता मोत्या, मग तिकडून इकडं आलाय. मोत्या इकडे चल ये लवकर. आता नाही, इथून हाणून लावलाय ना, तर त्याच्यामुळे तिकडे गेलाय, त्याचा पाय मोडला असता चाकात अडकून. तर असं चालू आहे आपला ऊस लावायचा. आता उद्याच्याला तर मी व्हिडिओ बनवणारच आहे, म्हणजे येईल तेव्हा येईल, पण उद्या बनवतो व्हिडिओ मग असं. आणि आपल्याला हे काटवातलं आपल्या नदीच्या कडीचं शेत आहे, हे एक शेत लावायचं आहे. परत काटवातलं विहिरीपासलं बटाट्या शेत होतं ना, ज्याच्यात आपण रब्बी सीझनमध्ये बटाटे लावले होते, तर त्या बटाटे शेतात पण ऊस लावायचा आहे. बाकी आता टाइम तर दिवस मावळाचा झालाय, दिवस मावळायला लागला आता सव्वा सहा वाजले. तर ह्याच्यातून गाडी वाढायचं मेहनतीचं काम आहे. चल चिमण्या.
इथं समजत नाही बा, तिथं तोडा इथं उचला.
हो ऐक, हो ऐक, थांब थांब इथं चिमण्या. आता मी ह्याच्यातला ऊस परत आणखीन खाली टाकतो थोडा इकडल्या लाईनीत.
आपण हे कांडेत ना, म्हणजे ह्या कांड्या ऊसाच्या आपण ऊसाच्या शेतातच करून आणतो, म्हणजे ऊसाचं शेत म्हणजे फडातूनच करून आणतो, कारण सोपं जावा म्हणून. बस काय थांब, मी येतो ना आता खाली लावू लागायला. का आणखीन टाकू ग? थांब आता मी जातो खाली ठेवायला. सरे आता ही वाली लाईन लय महाग राहिली कांड्या ठेवायची, तर मी ठेवतो ह्या लाईन कांड्या. अगोदरच इथं अशा टाकून घेतल्यात, फक्त काय नाही ह्या असे खालच्या कांड्यात ना घ्यायच्या हातात, त्या अशा ठेवायच्या. परत ही खालची घ्यायची, इथं अशी लाईन बनवायची ह्यांची. परत ही खालची घ्यायची अशी एक दोन तीन आणि पुढे चार, एक दोन तीन. आता बिनगोरबर का ह्या शेतात तीन तीन ते चार वर्ष ऊसच राहणार आहे आपला, त्याच्यामुळे काय नाही, फक्त पाणी द्यायचं, एक दोन वेळेस खत टाकायचं, मग परत कारखान्याला ऊस जातो. एवढं काही टेन्शन नाही ह्या शेताचं. आता फक्त भिजवायचं तेवढं टेन्शन, ते बी पावसाळ्यात तर भिजवायचं बी नाही. एकदा बैलांनी मशागत करायची, एक दोन वेळेस बैलांनी मशागत करायची पावसाळ्यात, खत टाकायचं, मग नंतर दसऱ्यापासून पाऊस बंद होतो ना, मग दसऱ्यापासून पाणी द्यायला चालू करायचं ऊसाला. मग त्याच्यामुळे जरा कमी मेहनतीचं काम वाटतं ऊसाचं. फक्त लावूच तर लय ताण आहे ऊसाचं बरं का, एकदा लागवड होईपर्यंत, लावून एकदा उगून आला ना मग काय टेन्शन नाही. चला आता ह्या दोन लाईन लावून झाल्यात. चल चिमण्या, चिमणी चल, चिमण्या चिमण्या, ए फुरकी वर नको येऊ. बिचारा बैल बेजार झाला, लय आवाज द्यावा लागते त्याला चालायला. ऐक थांब, बस बस. चला आता मी ना शो व्हिडिओ आता एवढाच अपलोड करतो, जास्तीचं बनवणार नाही बनवणार नाही कारण की आम्हाला इथंच सात वाजणार आहेत. आता सहा वाजून वीस मिनटं झालेत ना, तर सात वाजतील बहुतेक. एवढी मोठी गाडी खाली करायची राहिली आणखीन. आता शिक्षेचं कुठं चतकोर भाग खाली करून झालाय, लय मोठी गाडी खाली करायची, परत हा- हातरल्याशिवाय जायचं नाही एवढं, म्हणजे एवढं काम करूनच जायचं ना, तर त्याच्यामुळे लय उशीर होणार आहे. सात वाजतील इथंच आम्हाला. तर त्याच्यामुळं आता व्हिडिओ एवढाच अपलोड करतो आणि व्हिडिओ इथंच बंद करतो. पप्पा पण इकडंच नदीच्या कडेने नाही, इकडे शेतात आहे का ज्वारीचं शेत आहे ना, तर तिथं जनावरं चारतायत. म्हणजे पप्पा पण इकडंच आहेत, फक्त भैया आणि वहिनी दोघं घरी आहेत, आणि आई मी पण इकडंच आहेत. बास का घेऊ का पुढं पलीकडची लाईन हातरावं लागेल. लय उशीर झाला बाबा, दहा वाजल्यापासून काम चालू आहे. आपली बाजरी अर्धी भिजवायची झाली आज. बास घेऊ गाडी पुढं.
थांब. इकडे टाकतो ना काही. आणि चल चिमण्या, चिमण्या, फु, चिम चल. ऐक, बस बस, थांब. ऐक चिमण्या, ऐक. लय पुढं नेली गाडी पहिल्यानी. हा, तर चला आता गाडी लयच पुढे येऊन थांबली. मी आता मागं कांडे टाकतो आणि आता व्हिडिओ इथंच बंद करतो मी. चालतं, असं चालू आहे आपला ऊस लावायचा. इथून इकडचं शेत लावलंय, हे पांढरं पांढरं दिसतं ना, एवढं लावलंय. एवढं उद्याच्याला होईल लावून. परत उद्याच्याला ह्या शेतात पाणी सोडायचं. सरीत पाणी सोडलं ना, चिखल झाला की वरचा ऊस घ्यायचा आणि खाली चिखलात ठेवायचा आणि ऊसावर एकदा पाय द्यायचा. कसं ते मी उद्याच्याला दाखवीन. चला तर व्हिडिओ बंद करतो.